नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. सध्या आपण म्हसवड नगर परिषदेच्या मुख्य इमारतीमध्ये आहोत. इथं येण्याचं कारण आहे, म्हसवडच्या मार्गे पंढरपूरला जाणाऱ्या पालख्या भरपूर प्रमाणात असतात. म्हसवडमध्ये अनेक सातारा ते पंढरपूर मार्गावर जाणाऱ्या या पालख्या या ठिकाणी मुख्य मुक्कामी थांबत असतात. हे म्हसवड हे मुख्य ठिकाण आहे आणि त्याच अनुषंगानं त्या पालखीला किंवा वारीला जाणाऱ्या लोकांची जी गैरसोय होऊ नये म्हणून म्हसवड नगर परिषदेच्या मार्फत ज्या काही उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत त्याचा आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
आषाढी वारीच्या निमित्तानं म्हसवड शहरातून ज्या पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या मानाच्या पालख्या असतील, दिंड्या असतील आणि वारकरी भाविकांसाठी म्हसवड नगर परिषदेमार्फत येणाऱ्या भाविकांना ज्या काही रस्त्याने भाविक जाणार आहेत शहराच्या हद्दीतील, त्यावर आपण साफसफाई करणार आहोत. विद्युत दिव्यांची सोय होणार आहे. तसेच भाविक ज्या ठिकाणी आपण मुक्कामाला राहणार आहेत भाविक, त्या ठिकाणी भाविकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था, तसेच नगर परिषदेमार्फत जे आपले मोबाईल टॉयलेट असतील त्या मोबाईल टॉयलेटची आपण व्यवस्था करणार आहोत. तसेच भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी नगर परिषदेचे पथक 24 तास दक्ष राहील व भाविकांच्या येणाऱ्या अडचणीवर पथक ते मात करेल आणि भाविकांना म्हसवड शहरातील मुक्काम आनंददायी कसा होईल या दृष्टीने म्हसवड नगर परिषद सर्वतोपरी कार्य करेल.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, नेमणूक म्हसवड पोलीस स्टेशन. मी सर्वप्रथम आषाढी वारीनिमित्त पंढरपूर येथे जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मी सर्व भाविक भक्तांसाठी एक महत्त्वाची सूचना देत आहे की ज्या दिंड्या आमच्या म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीमधून पंढरपूर बाजूकडे जाणार आहेत, म्हणजे सातारा पंढरपूर महामार्गावरून जाणार आहेत, आणि त्याचबरोबर ज्या दिंड्या ह्या म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मुक्कामी थांबणार आहेत, तर त्या अनुषंगाने आमचे सातारा जिल्हा पोलीस दल, त्याचबरोबर आमचे म्हसवड पोलीस स्टेशन आणि आमची इथला संपूर्ण स्टाफ आम्ही अत्यंत सतर्क आहोत. वारकऱ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. वारकऱ्यांच्या या दिंड्या जात असताना त्यांना कोणत्याही पद्धतीची वाहतूक कोंडी होणार नाही किंवा त्यांना कोणत्याही वाहतूक कोंडीच्या प्रश्नाला सामोरं जावं लागणार नाही, या अनुषंगाने आमचं पोलीस दल सज्ज आहे. त्याचबरोबर वारकऱ्यांचे इतर प्रॉब्लेम्स किंवा त्यांना अचानक उद्भवणाऱ्या अडचणी, त्याच्यामध्ये वैद्यकीय सेवा असतील किंवा आणखी इतर कोणत्या अडचणी असतील, या अनुषंगाने सुद्धा आम्ही त्यांच्या सेवेसाठी सज्ज आहोत. त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याकरता आम्ही संपूर्णपणे प्रयत्न करू. धन्यवाद.